घटना अशी की दोन तरुणी त्यांच्या स्कूटी रस्त्याच्या कडेला चुकीच्या पद्धतीनं उभी करतात. पार्किंगच्या नियमांची तमा न बाळगता स्कूटी थेट रस्त्यावर लावल्यानं वाहतुकीत अडथळा निर्माण होतो. ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात येताच ते क्षणार्धात घटनास्थळी पोहोचतात. नियमाप्रमाणे दोन्ही स्कूटी जप्त करून थेट पोलीस ठाण्याकडे निघतात. पोलिसांच्या या कृतीनं घाबरलेल्या दोन्ही तरुणींचा जीव अक्षरशः टांगणीला लागतो. त्या लगेच पोलिसांकडे धाव घेतात, हात जोडून माफी मागतात. आता पुढे अशी चूक होणार नाही अशी हमी देतात. त्यांच्या डोळ्यात अश्रू, आवाजात घाई गडबड व चेहऱ्यांवर असहाय्यतेची छटा हे पाहून उपस्थितांचा गळा दाटून येतो. सुरुवातीला पोलिसांचा चेहरा कठोर असतो. नियम म्हणजे नियम या भावनेनं ते वागत असतात. पण तरुणींची ती अवस्था पाहून त्यांचंही मन द्रवतं. कायद्याचा कठोर चेहरा बाजूला ठेवून ते मानवी चेहरा धारण करतात. माणुसकीच्या नात्यानं अखेर त्यांनी फक्त कडक समज देऊन स्कूटी परत करतात. आणि हो, ही संपूर्ण घटना तेव्हा अधिक खास झाली जेव्हा तिथं उभ्या असलेल्या एका व्यक्तीनं ती मोबाईलमध्ये कैद केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड झाला आणि क्षणात व्हायरल झाला. हजारो लोकांनी हा व्हिडिओ पाहून पोलिसांच्या माणुसकीला सलाम केला. नियम पाळा पण माणुसकी सोडू नका हा संदेश या घटनेतून सगळ्यांना मिळाला. तरीही या व्हिडिओतील शहर कोणतं हे अजून उघड झालेलं नाही. पण एक गोष्ट ठाम आहे, नियमांची अंमलबजावणी आणि माणुसकी दोन्ही एकत्र नांदू शकतात हे या घटनेनं सिद्ध केलं. आणि अशा निर्णयांनीच खरा विश्वास निर्माण होतो. रस्त्यावरील ही घटना फक्त वाहतुकीचा किस्सा राहिली नाही, तर मानवतेचा धडा ठरली.